नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एम एच न्यूज चॅनलवरती स्वागत आहे. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपयाची लाच देऊन तुम्हाला विकत घ्यायचा प्रयत्न मिंधे सरकारकडून केला जात आहे. केवळ पंधराशे रुपयासाठी तुम्ही महाराष्ट्र विकायला देणार आहात का, असा सवाल देखील उद्धव सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी शनिवारी केला. तर महिलांना आता आम्हाला लाच नको तर रोजगारी द्या अशी मागणी केली पाहिजे, असं देखील ठाकरे गटाने म्हणाले. ठाकरेतील गडकरी रंगायत येथे उद्धव सेनेच्या वतीने भगवा सप्ताहाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात ठाकरे बोलत होते. तर ठाकरे म्हणाले की आता शिक्षण, पुस्तके याच्यासह आरोग्य विम्यावर जी एस टी लावा लावले आहेत, तर म्हणजेच जिंदगी के साथ भी आणि जिंदगी के बाद भी जी एस टी भरा. राज्य सरकारकडून केवळ घोषणांचा पाऊस पडला जात आहे. तीन महिने थांबा, मग तुमचे सरकार मिंधे यांच्या कलेक्टरांना कुठे पाठवतो हे बघाच, असा इशारा देखील त्यांनी दिला. तर ठाण्याचे आजभर शिवसेने प्रेम केलं आहे, यावर प्रेमापोटी शिवसेना ठाण्यात टिकून आहे. तर ठाणेकरांनी मेहनत घेतली नाही तर मिंधेची दाढीसुद्धा उघडली आहे, असं देखील त्यांनी टोला दिला. अशा टोल्याला त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लगावला. अशी प पंधरा लाख देणारे होते, मात्र आता पंधराशे रुपये देणार आहेत, असं देखील त्यांनी म्हणाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भाषण करतात आणि म्हणून या शब्दाचा वारंवार उल्लेख केला जातो, असं देखील उद्धव ठाकरे यांनी म्हणाले. तर मित्रांनो, बोलताना यांनी पोट साफ करायचे औषध देण्याची वेळ सुद्धा आणलेली आहे, असं टीका त्यांनी केली. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.